सोलापूरसाठी उजनीतून पाणी सोडण्याचा निर्णय, पाणी उपसा करणाऱ्यांवर दाखल होणार गुन्हे, वीज पुरवठा बंद ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. कास पठाराहून साताऱ्याकडे जाणाऱ्या कारला भीषण अपघात, दोघांचा मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. पुणे: खेड तालुक्यात दोन हजारांची लाच घेताना राजगुरुनगरचे सर्कल तलाठी जाळ्यात. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी निघालेल्या मित्रांवर काळाचा घाला, भीषण अपघातात चौघे ठार. फडणवीस साहेब आचारसंहितापूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील, जरांगेंचा इशारा. सांगोला रेशनकार्डसाठी पोटच्या मुलानेच केला वृद्ध आईवडिलांचा खून. नागभीड तालुक्यातील मौशी येथे पत्नीसह दोन मुलींची कुऱ्हाडीने हत्या. आजपासून कंत्राटी वीज कामगार महावितरणचे बेचाळीस हजार कर्मचारी संपावर. लोकसभा निवडणुकीपूर्वी पोलीस ॲक्शन मोडवर सोलापूर पोलिसांनी तयार केली तेरा हजार गुन्हेगारांची यादी. आणि दहावीतील मुलाचे अपहरण, सिगारेटचे चटके वाशीतील घटना, पन्नास हजारांची मागणी, सात जणांवर गुन्हा दाखल.